नमस्कार, मी दत्तात्रय रामचंद्र साबळे. माझं गाव राजेवाडी. माझं वय आता 73 वर्षाचं आहे. मी बैलपोळा काल, बैलपोळा, भाद्रपदी बैलपोळा काल साजरा झाला. आम्ही लहान असताना बैलपोळा कसा होता आणि आत्ताची परिस्थिती कशी आहे. आम्ही लहान असताना साधारण 12-14 वर्षाचा असताना बैलपोळा पुढे एक महिनाभर आहे, तर आम्ही त्यावेळेला शाळेला सुट्टी असली की आम्ही जनावरांच्या मागं फिरायचं. पण बैलपोळा पुढे एक महिना आहे, तर आम्ही त्या बैलांच्या सजावटीसाठी रानात जाऊन ते गायपात चिरणार, ती परत जाऊन पाण्यामध्ये, ओढ्यामध्ये, एखाद्या नाल्यामध्ये कुजत घालणार. ती चांगली 10-15 दिवस कुजल्यानंतर परत ती चांगली कुजलेत का नाही ते पाहणार. बैलपोळा पुढं 2-4 दिवसावर आहे तर ते गायपात काढणार, दांडक्यानं ते अशी टेचून टेचून त्याची सगळी साल्टं काढणार आणि वाघ तयार करणार. वाघ तयार केल्यानंतर परत घरी आणणार, ते वाळवणार, दोरीवर ते गायपात वाळवणार. आणि 2 दिवसावर बैलपोळा आला की आमच्या गावातले जे काही म्हातारे माणसं आहेत, बुजुर्ग म्हातारे, त्यांच्याकडे जाणार आणि सांगणार, बाबा माझ्या बैलाला मोरकी करायची, मला माझ्या बैलाला बांधायला दावं करायचं आहे. मग ते आम्हाला ते दावे दोरखंड करू देणार. आणि मग बैलपोळ्याच्या दिवशी आम्ही ते रंगवणार, चांगले वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या रंगानं रंगवणार, मोरक्या रंगवणार, बैलांना रंगवणार आणि फार मजा यायची आम्हाला लहानपणी.
बैलपोळा किती दिवस चालायचा त्यावेळी?
बैलपोळा आमचा साधारण त्यावेळेला 2 ते 3 दिवस चालायचा. सगळे गावातले बैल आम्ही माळावर किंवा देवळाच्या दारात नेणार, तिथं परत त्यांची रंगरंगोटी वगैरे करायची, त्यांना सजवायचं, वाद्य वाजवायचे. त्यावेळेला हे गावठी वाद्य संबळ, हलगी, सूर, सनई, डप असे वाद्य असायचे. कोणी हौशेनं फटाके वगैरे आणायचे, पण सहसा फटाक्याचा वापर करायचे नाहीत, कारण हे गावठी बैल आणि रानात राहणारे असल्यामुळे ते बुजणारे, त्यामुळं बैलांचे झुंज वगैरे होऊ नये ही काळजी घ्यायची. पण ती वाजत गाजत मिरवणूक परत प्रत्येक वाडीतून जाणार आणि मग प्रत्येक वाडीत गेल्यानंतर ज्यांना त्यांना आपले बैल घरी घरी घेऊन जायचे. नेल्यानंतर परत दारात त्यांना ओवाळायचे, त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. सगळे बैलांच्या पाया पडायचे.